Indices power part two, घातांक भाग दोन. मागील भागामध्ये आपण घातांक म्हणजे व पाया म्हणजे काय तसेच त्यातील फरक व त्याचे स्थान सुद्धा बघितले. त्याचबरोबर घातांकाचे पहिले तीन नियम बघितले होते, जसे कोणत्याही संख्याचे अथवा चिन्हाचा घात जर शून्य असेल तर त्याचे उत्तर नेहमी एक येते. जसं पहिला नियम, ए चा घात शून्य याचे उत्तर येणार एक. दुस-, दुसरा नियम आपण बघितला होता, जर कोणत्याही संख्याचे अथवा चिन्हाचा घात एक असेल तर त्याचे उत्तर नेहमी तीच संख्या येते. जसा ए चा घात एक चे उत्तर आले ए. तिसरा नियम आपण बघितला होता, जर घातांकित संख्या व्यस्त झाली किंवा घातांकित संख्या अंशातून छेदात गेली किंवा छेदातून अंशात आली तर फक्त त्या घातांकित संख्याच्या घाताचे चिन्ह बदलते. जसे x चा घात मायनस वन व्यस्त केले असता एक छेदस्थानी x चा घात प्लस वन. या ठिकाणी x चा घात मायनस वन आहे, ती अंशातून छेदात टाकले असता x चा घात प्लस एक झाला, फक्त घाताचे चिन्ह बदलले. यानंतर आपण घातांकाचे पुढील तीन नियम बघूया. घातांकाच्या पुढील नियमामधला नियम क्रमांक चार, समान पाया असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध गुणाकाराचा असेल तर अशा वेळेस पाया कॉमन करून सर्व घातांची बेरीज करावी. जसे a raised to the power m into a raised to the power n. या ठिकाणी a आणि a हा दोन्ही पाया समान आहे व त्यांचा संबंध गुणाकाराचा आहे, म्हणून a common काढला व a common काढून a च्या डोक्यावर घातांची बेरीज करावी, म्हणजे m plus n. उदा यामध्ये आपण उदाहरण जर बघितले, दोनचा घात तीन गुणिला दोनचा घात पाच गुणिला दोनचा घात दोन, यामध्ये दोन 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 हा सर्व ठिकाणी पाया समान आहे, म्हणून दोन कॉमन काढावा. दोन कॉमन काढल्यानंतर सर्व घातांची बेरीज दोनच्या डोक्यावर करावी, जसे तीन अधिक पाच अधिक दोन. यामध्ये सर्वांची बेरीज करून दोनच्या डोक्यावर तो घात म्हणून द्यावा. जसा दोनचा घात तीन अधिक पाच आठ, आठ अधिक दोन दहा, म्हणजे दोनचा घात दहा. नियम क्रमांक चौथा, समान पाया असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध गुणाकाराचा असेल तर अशा वेळेस पाया कॉमन काढून सर्व घातांची बेरीज करून ती त्याच पायाच्या डोक्यावर द्यावी. नियम चार वर पुन्हा एक उदाहरण बघूया. उदाहरण बघा, आठचा घात दोन गुणिला आठ गुणिला नऊचा घात शून्य गुणिला आठचा घात तीन गुणिला नऊचा घात मायनस एक. या उदाहरणात तुम्हाला दिसेल की सर्व ठिकाणी पाया समान नाही आहे. या ठिकाणी दोन पाया आहे, म्हणून या ठिकाणी जे जे समान पाया त्याला वेगळं काढावे. दुसरं एक तुम्हाला लक्षात येईल की या ठिकाणी या आठला कुठलाच घात नाही आहे, तर लक्षात ठेवा कोणत्याही संख्येला अथवा चिन्हाला जर घात नसेल तर त्या संख्येला किंवा चिन्हाला नेहमी एकचा घात असतो, म्हणून या आठच्या डोक्यावर जर कोणती संख्या नसेल तर तिथे एक गृहीत धरावे नेहमी. आता बघा या ठिकाणी समान पाया असणारे, सारखे पाया असणारे कॉमन काढावे, जसा आठ, आठ आणि आठ. आठला कॉमन काढलं आठ आणि सर्व घातांची बेरीज आठच्याच डोक्यावर करावी, म्हणजेच दोन. या आठचा या आठचा संबंध गुणाकाराचा म्हणून घातांची बेरीज, या आठच्या डोक्यावर कुठलाच घात नाही म्हणून एक घेतला आणि या आठचा व या आठचा संबंध सुद्धा गुणाकारांचा आहे म्हणून इथे सुद्धा प्लस घेतला व या आठचा घात तीन आहे म्हणून प्लस तीन. आता दुसरे समान असणारे पाया काढावे. बघा, या आठचा व या नऊचा म्हणजे या दोन पायांचा संबंध आपसामध्ये गुणाकाराचा आहे म्हणून खाली सुद्धा संबंध हा गुणाकाराचाच येईल, म्हणून आठ गुणेला पाया नऊ आणि या नऊचा घात सुद्धा नऊच्या डोक्यावर लिहावा, जसा नऊचा घात शून्य आणि या नऊचा व या नऊचा संबंध गुणाकाराचा आहे म्हणून नऊचा घात शून्य प्लस येईल आणि प्लस नंतर या नऊचा घात मायनस एक आहे म्हणून मायनस कंसात एक येईल. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की शून्य प्लस कंसात मायनस एक कंस पूर्ण म्हणजेच प्लस आणि मायनसचा संबंध गुणाकाराचा आला म्हणून प्लस गुणेला मायनस होईल मायनस, म्हणजे शून्य मायनस एक असं ते होणार. आता बघा, खाली पुन्हा सोडवताना आठचा घात दोन अधिक एक तीन, तीन अधिक तीन सहा म्हणजेच आठचा घात सहा. नंतर गुणेला गुणाकार घेतला नऊचा घात शून्य मायनस एक म्हणजेच नऊचा घात शून्य मायनस एक म्हणजेच मायनस एक. सध्या आपल्याला हे उदाहरण इथपर्यंत सोडवावे लागेल. याचे शेवटचे उत्तर न म्हणता उदाहरण नियमानुसार एवढेच उत्तर येईल. आपण पुढील नियम बघूया. नियम क्रमांक पाच, समान पाया असणाऱ्या घातांकित संख्यांचा संबंध जर भागाकाराचा असेल तर अशा वेळेस त्या सर्व घातांची वजाबाकी करून त्याच पायावर द्यावी. जसे उदाहरण जर नियम बघितला, ए चा घात यम डिवायडेड ए चा घात एन, म्हणजेच या ठिकाणी ए भागेला ए दोन्ही ठिकाणी पाया समान आहे म्हणून ए ला कॉमन काढून यम भागाकार म्हणून मायनस एन, म्हणजेच दोन्ही पाया समान संबंध भागाकाराचा, तर अशा वेळेस पाया कॉमन काढून सर्व घातांची वजाबाकी त्या पायावर करावी. या नियमावर आपण एक उदाहरण बघूया. उदाहरण नंबर एक, सातचा घात एकवीस भागेला सातचा घात सतरा भागेला सातचा घात तीन.
बघा या ठिकाणी तीन पाया असून तिन्ही पाया समान आहेत व सर्व पायांचा संबंध आपसात भागाकाराचा आहे, म्हणून तीन पायांचा एक कॉमन पाया काढला सात व सर्व घातांची भागाकार म्हणून वजाबाकी सातच्या डोक्यावर केली, एकवीस भागाकार म्हणून मायनस सतरा, पुन्हा भागाकार म्हणून मायनस तीन. बघा सातचा घात एकवीस म्हणून सतरा गेले, राहिले चार, राहिले मायनस तीन, पुन्हा सातचा घात चारातून तीन गेला तर एक. आपण पहिल्या नियमात किंवा दुसऱ्या नियमात बघितले होते, जर कोणत्याही संख्येच्या अथवा चिन्हाचा घात जर एक असेल तर त्याचे उत्तर नेहमी तीच संख्या येते, तर याचे उत्तर येणार सात. हे शेवटचे उत्तर राहणार सात. नियम पाच वर पुन्हा आपण एक उदाहरण बघूया. बघा x raised to the power minus two divided x raised to the power two divided x raised to the power minus four. सर्वप्रथम इथे बघा सर्व ठिकाणी पाया x x हा कॉमन आहे व सर्वांचा संबंध आपसामध्ये भागाकाराचा आहे, म्हणून x common काढला, त्याच्या डोक्यावर मायनस टू डिवायडेड आहे म्हणून भागाकार चिन्ह आहे म्हणून वजाबाकी, पुन्हा x raised to power two म्हणजे इथे पुन्हा दोन, पुन्हा इथे भागाकार आहे म्हणून इथे पुन्हा मायनस आणि x raised to power minus four पुन्हा इथे येणार मायनस फोर. हा मायनस आणि हा मायनस हा वेगळा आहे कारण की हा मायनस चारला स्वतंत्र दिलाय म्हणून हा कंसामध्ये मायनस फोर येणार. आता सोडवताना डावीकडून उजवीकडे सोडवलं तर बघा यामध्ये तुम्हाला एक दिसेल की हा मायनस आणि मायनस आहे व मधात कंसात आहे. लक्षात ठेवा, दोन चिन्हांच्या अथवा संख्यांच्या मधात जर कंस आले तर कंसाचे रूपांतर नेहमी गुणाकारात होते, म्हणून इथे मायनस इंटू मायनस होणार, म्हणजेच मायनस गुणिला मायनस काय होणार तर प्लस. तर हे समीकरण खाली आता या पद्धतीने लिहिलं जाईल, x raise to the power minus two पुन्हा मायनस टू आणि मायनस मायनस प्लस फोर. आता सोडवताना x raise to the power minus two minus two होणार मायनस फोर आणि राहिला काय तर आपला प्लस फोर. आता पुन्हा खाली सोडवताना x raise to the power minus four आणि प्लस फोर. बघा समान किमतीच्या संख्या व त्याचे चिन्ह विरुद्ध असेल तर अशा वेळेस डायरेक्ट ती संख्या किंवा चिन्ह कट होते व त्याचे उत्तर शून्य येते. परंतु आपण इथे प्लस मायनसचाच नियम लावून तर मायनस फोर प्लस फोर होणार शून्य व लक्षात ठेवा शून्याला कधीच कोणते चिन्ह लागत नाही. आणि आपण नियम क्रमांक एक मध्ये बघितले, जर कोणत्याही संख्याचे अथवा चिन्हाचा घात शून्य असेल तर त्याचे उत्तर नेहमी एक येते. या उदाहरणाचे शेवटचे उत्तर एक येणार. नियम पाच वर पुन्हा एक आपण तिसरं उदाहरण बघूया. उदाहरण बघा, आठचा घात दोन गुणेला आठचा घात पाच भागेला आठचा घात चार गुणेला आठचा घात सात भागेला आठचा घात नऊ.
या उदाहरणात तुम्हाला सर्व ठिकाणी आठ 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 हा पाया समान दिसणार, परंतु सर्वांमध्ये संबंध फक्त गुणाकाराचाच किंवा फक्त भागाकाराचाच नाही, तर गुणाकार आणि भागाकार दोघांचा सुद्धा आहे. तर अशा वेळेस काय करायचं की ज्या घातांकित संख्येला गुणाकाराचं चिन्ह असेल तर त्या घातांकित संख्येच्या घाताला प्लसचं चिन्ह द्यावे व ज्या घातांकित संख्येला भागाकाराचं चिन्ह असेल तर त्या घातांकित संख्येच्या घाताला वजाचं चिन्ह द्यावे. आता सोडवताना तीच बघा, सर्व ठिकाणी आठ आठ समान आहे म्हणून आठ हा कॉमन काढला आधी व सर्व घातांची बेरीज किंवा वजाबाकी त्या कॉमन आठच्या डोक्यावर करून बघा, जसं दोन या घातांकित संख्येला गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून याच्या घाताला प्लस पाच येईल. पुन्हा समोर या घातांकित संख्येला भागाकाराचं चिन्ह आहे म्हणून चा घात मायनस चार येईल. चा घातांकित संख्येला गुणाकाराचं चिन्ह आहे म्हणून इथे प्लस सात येईल व हा घातांकित संख्या या घातांकित संख्येला भागाकार चिन्ह आहे म्हणून चा याचा घात मायनस नऊ येईल. त्या सोडवताना प्लस मायनसचा नियम लावून डावीकडून उजवीकडे सोडत न्यावे. जसा आठचा घात दोन अधिक पाच सात मायनस चार प्लस सात मायनस नऊ जसाचा तसा. पुन्हा आठचा घात मायनस सातातून चार गेले तर राहिले की तीन प्लस सात मायनस नऊ. पुन्हा खाली सोडवताना आठचा घात तीन अधिक सात दहा मायनस नऊ आणि आठचा घात दहातून दहा मायनस नऊ म्हणजेच दहातून नऊ गेला आठचा घात एक. म्हणजेच कोणत्याही संख्येचे अथवा चिन्हाचा घात जर एक असेल तर त्याचे उत्तर तेच येते. याचे शेवटचे उत्तर आठ येईल. आपण पुढील नियम बघूया. नियम क्रमांक सहा. जर घातांकित संख्याच्या घाताला जर घात असेल तर अशा वेळेस त्या सर्व घातांचा गुणाकार करून त्याच पायावर द्यावा. जसे ए चा घात यम व यम चा घात यन, तर अशा वेळेस जो पाया असेल त्याच पायाच्या डोक्यावर सर्व घातांचा गुणाकार करावा. जसे A raise to the power m into n किंवा a raise to the power m n. या नियमावर आपण एक उदाहरण बघूया. पहिलं उदाहरण nine raise to the power two raise to the power three and again raise to the power five, म्हणजेच नऊचा घात दोन चा घात तीन आणि चा घात पाच. तर अशा वेळेस चा पाया काढून सर्व घातांचा गुणाकार च्या पायावर च्या डोक्यावर करावा. जसा नऊचा घात दोन गुणेला तीन गुणेला पाच चे उत्तर येणार नऊचा घात बेत्रिक सहा आणि सहा पंच तीस, म्हणजेच नऊचा घात तीस. यावर पुन्हा एक उदाहरण जर बघितले तर पाचचा घात तीन चा घात दोन चा घात पाच अपॉन किंवा भागेला पाचचा घात चार चा घात सात. या ठिकाणी सर्वप्रथम पायांचा घात एक करावा. जसा पाचचा घात तीन चा घात दोन चा घात पाच आहे, या ठिकाणी तीन घात आहे, त्याचा आधी एक घात केला. जसा पाचचा घात तीन दोन सहा, सहा पंच तीस अपॉन पाचचा घात चार चा घात सात म्हणजे सात चौक अठ्ठावीस, म्हणजे पाचचा घात अठ्ठावीस. यालाच आपण असे सुद्धा लिहू शकतो, पाचचा घात तीस भागेला पाचचा घात अठ्ठावीस. परंतु याच पद्धतीने सोडवलं तर वरच्या संख्याचा व खालच्या संख्यांचा संबंध आपसामध्ये भागाकाराचा आहे, म्हणून सर्व घातांची वजाबाकी होणार. जसं पाच काढून पाचच्या डोक्यावर तीस वजा अठ्ठावीस म्हणजेच पाचचा घात दोन. येथे शेवटचं उत्तर पाचचा घात दोन म्हणजेच पंचवीस येणार. आपण पुन्हा एक उदाहरण बघूया. एक्सचा घात दोनचा घात आठ भागेला एक्सचा घात पाचचा घात तीन गुणेला एक्सचा घात दोनचा घात मायनस दोन. या ठिकाणी सर्वप्रथम घातांकित संख्येचा घात एक करावा, जसा एक्सचा घात दोन गुणेला आठ भागेला एक्सचा घात पाच गुणेला तीन गुणेला एक्सचा घात दोन गुणेला मायनस दोन. सर्वांचा घात एक्सचा घात बे आठी सोळा भागेला एक्सचा घात पाच त्रिक पंधरा गुणेला एक्सचा घात बे दोन चार, हा चार येणार मायनस चार. आता या ठिकाणी आपल्याला सर्व ठिकाणी पाया कॉमन आहे व संबंध भागाकार गुणाकाराचा आहे. भागाकाराच्या घातांकित संख्येचा घात मायनसचा येणार आणि गुणाकाराच्या घातांकित संख्येचा घात हा प्लसचा येणार. सर्वप्रथम पाया कॉमन काढला एक्स, त्यानंतर सोळा भागाकार आहे म्हणून मायनस पंधरा आणि गुणाकार आहे म्हणून प्लस आणि हा होता कंसामध्ये मायनस चार. आता या ठिकाणी सोडवताना प्लस मायनस हा मायनस होतो, आधी बघितलं आपण, पण x raise to the power sixteen minus fifteen plus minus minus four. आता पुन्हा खाली सोडवताना x raise to the power सोळातून पंधरा गेला एक आणि एकातून चार गेला मायनस तीन, याचे शेवटचे उत्तर येणार मायनस तीन. दोनचा घात तीन चा घात चार अपॉन किंवा भागेला दोनचा घात सहा चा घात दोन गुणेला दोनचा घात पाच चा घात तीन अपॉन किंवा भागेला दोनचा घात चार चा घात दोन. या ठिकाणी सर्व घातांना आधी एक घात करावा, जसा दोनचा घात तीन चौक बारा अपॉन दोनचा घात साइन दोने बारा गुणेला पुन्हा दोनचा घात पाच त्रिक पंधरा अपॉन दोनचा घात चार दोने आठ. या ठिकाणी सर्वप्रथम भागाकार सोडवावा, जसा दोन आणि या दोनचा संबंध आपसामध्ये भागाकाराचा आहे म्हणून बारा व बाराची वजाबाकी होणार. यातला दोन हा आपण कॉमन काढला आणि बारा मायनस बारा समोर गुणाकार, पुन्हा या ठिकाणी दोन भागेला दोन आहे म्हणून इथे पण दोन कॉमन काढला व त्यांच्या घातांची वजाबाकी दोनच्या डोक्यावर केली, जसं पंधरा मायनस आठ. आता पुन्हा खाली सोडवताना दोनचा घात बारातून बारा गेले तर शून्य गुणेला दोनचा घात पंधरातून आठ गेले तर सात. आता या ठिकाणी दोन दोन कॉमन काढला, दोन व आपसामध्ये संबंध गुणाकाराचा म्हणून घातांची बेरीज होणार शून्य अधिक सात म्हणजेच दोनचा घात सात. या ठिकाणी शेवटचे उत्तर दोनचा घात सात येईल.